नमस्कार, मी bhauTorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी कसा राजीनामा दिला, कुठच्या परिस्थितीत दिला हे आपण आत्तापर्यंत ऐकलेलं आहे. पण ते झाल्यानंतर विरोधी नेता म्हणून राज्यपालांनी देवेंद्र फडणवीस यांना बोलावून घेतलं. राज्यपालांना भेटायला जाण्यापूर्वी एकनाथ शिंदे विशेष विमानाने गोव्यातून, कारण तोपर्यंत सगळे शिवसेनेचे बंडखोर आमदार हे गोव्यात येऊन पोहोचलेले होते, विशेष विमानाने एकनाथ शिंदे मुंबईला आले आणि विमानतळापासून पोलीस संरक्षणात ते विरोधी नेता देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर पोहोचले होते. एक तुम्हाला आणखीन गोष्ट आठवून सांगण्यासारखी आहे. विमानतळापासून विधानसभेपर्यंत जाताना मध्ये वरळी लागते, कसे जाता ते बघू, अशी धमकी महान पुरुषार्थ असलेले आदित्य ठाकरे यांनी तेव्हा दिली होती. पण पाखरूसुद्धा हललं नाही किंवा कपटासुद्धा हलला नाही. राज एकनाथ शिंदे हे सागर बंगल्यावर पोहोचले. तिथून शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघेही राजभवनावर गेले आणि राजभवनावर त्यांनी राज्यपालांची भेट घेतली. राज्यपालांकडे मुख्यमंत्र्यांचा राजीनामा आला असल्यामुळे नवीन सरकार स्थापन होतं का याची चाचपणी करणं ही सुद्धा घटनात्मक पातळीवर राज्यपालांची जबाबदारी आहे आणि म्हणूनच विरोधी नेता असलेल्या देवेंद्र फडणवीसांना राज्यपालांनी आमंत्रित केलेलं होतं. पण देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांना घेऊन गेले होते आणि नव्या सरकारची चाचपणी करण्यासाठी त्यांनी त्यांना ऑफर दिली होती की बाबा आहे या विधानसभेत तुम्ही बहुमत दाखवून सरकार बनवू शकता का. आता इथे एक तांत्रिक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कधीही कधीही राज्यपाल किंवा राष्ट्रपती सरकार कोसळल्यानंतर जो दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष असतो किंवा विरोधी पक्ष असतो त्याच्या नेत्याला आमंत्रित करत असतात. आणि इथे विरोधी नेता देवेंद्र फडणवीस होते. विधानसभेतला सर्वात मोठा पक्ष असला तरी अडीच वर्ष विरोधी पक्षात बसलेले होते. त्यामुळे दोन नंबरचा सत्ताच कारणातला दोन नंबरचा प्रश्न पक्ष म्हणून देवेंद्र फडणवीस यांना राज्यपालांनी आमंत्रण दिलं होतं. पण जाताना देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांना गोव्यातून मुंबईत आणून तिकडे गेले होते राजभवन. आणि गोष्ट साफ होती, पहिल्यापासून साफ होती. देवेंद्र फडणवीसांना याची खात्री होती की मुख्यमंत्री आपण होणार नाही आहोत. हे सगळं सत्तांतर नाट्य घडवताना त्या सत्तांतराचा क्लायमॅक्स म्हणजे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणं हे आधीपासून ठरलेलं होतं, पण त्याची वाच्यता कोणीही कुठेही केलेली नव्हती. अगदी देव देवेंद्र फडणवीस यांचे महाराष्ट्रातले अत्यंत निकटचे सहकारी मानले जातात, अशाही भाजपच्या अनेक नेत्यांना किंवा बहुसंख्य नेत्यांना किंवा बहुतो बहुसंख्य नाही सर्व नेत्यांना मुख्यमंत्रीपद भाजपकडे येणार नाही तर शिवसेनेकडे जाणार आहे, एकनाथ शिंदेकडे जाणार आहे याची बिलकुल कल्पना नव्हती. आणि म्हणूनच राज्यपालांच्या भेटीनंतर शिंदे आणि फडणवीस परत एकदा सागर बंगल्यावर पोहोचले आणि जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये राज्यपालांनी काय सांगितलं, घडलं काय, हे सगळं वर्णन केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी गौप्यस्फोट केला की आम्ही सरकार बनवतोय, पण सरकार भाजप आणि शिवसेनेचं म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि भाजप यांचं असेल, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार आहेत, आपण सरकारमध्ये सहभागी नसणार, देवेंद्र फडणवीस हे सरकारचा हिस्सा नसतील, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील आणि सरकार हे दोन पक्षांचं असेल, युतीचं असेल, पण देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये नसतील, पण सरकार मजबूत करण्याचा प्रयत्न करतील, ही घोष घोषणा खुद्द देवेंद्र फडणवीसांनी केली. पण देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सगळी पटकथा माहिती नव्हती. म्हणून दुसऱ्या दिवशी जेव्हा शपथविधी ठरलेला होता ती वेळ येईपर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, भाजप आणि शिंदे गटाचं संयुक्त मंत्रिमंडळ एवढीच बातम्यांमध्ये चर्चा होती. पण अचानक देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी सोशल माध्यमामध्ये एक ट्विट केलं की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होत आहेत, त्यांचं अभिनंदन. पाठोपाठ भाजपचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष जयप्रकाश नड्डा यांनी सुद्धा ट्विट केलं आणि खुद्द देवेंद्र फडणवीसांना सुद्धा धक्का बसला. याला मी पटकथा म्हणतो मित्रांनो. त्या पटकथेत ज्यांच्याकडून अभिनय करून घ्यायचा आहे त्यांना सुद्धा पुढपुढल्या प्रसंगामध्ये काय काय येणार हे माहिती नसतं. याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की आपल्याला उपमुख्यमंत्री होणं व्हावं लागणार आहे. हे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा अखेरच्या क्षणापर्यंत माहिती नव्हतं.
आपण मुख्यमंत्री होणार नाही हे देवेंद्र फडणवीसांना माहिती होतं, किंबहुना आपणच या सत्तांतरात एकनाथ शिंदे यांच्यासाठी मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर करायचं हे सुद्धा देवेंद्र फडणवीसांना सुरुवातीपासून माहिती होतं. भाजपवाल्यांना सत्तांतर म्हणजे परत एकदा देवेंद्र मुख्यमंत्री असंच वाटलं होतं, पण आपण मुख्यमंत्री होणार नाही हे सगळं घडवून सुद्धा हे देवेंद्र फडणवीसांना सुरुवातीपासून माहिती होतं. पण त्यांनी ते चेहऱ्यावर किंवा आपल्या देहबोलीतून कधी कोणाला दिसू दिलं नाही की सांगितलं नाही. पटकथेमध्ये किती गुणी कलावंत होते त्याचा हा नमुना आहे. एवढं सगळं राजकारण करून आपल्यावरच अन्याय होतोय हे कळत असून सुद्धा पक्षासाठी अपमान सहन करणं किंवा मान खाली घालणं यासाठी सुद्धा जो तयार असतो त्याला भवितव्य असतं मित्रांनो, त्याला भवितव्य असतं. आणि म्हणून मग ज्या वेळेला अचानक ही बातमी आली, शपथविधीच्या जवळजवळ तासभर दीड तास आधी ही बातमी पसरली की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होणार, तोपर्यंत पहिला धक्का होता काय की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे मंत्रिमंडळात नाहीतच. दुसरा धक्का होता देवेंद्र फडणवीस हे पाच वर्ष सलग मुख्यमंत्री राहिलेत, ते आता उपमुख्यमंत्री होणार, हा दुसरा धक्का होता. आणि तो खुद्द देवेंद्र फडणवीसांना सुद्धा होता, कारण जेव्हा पत्रकारांनी सोशल मीडियातला ट्विट बघून प्रश्न विचारले तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले मला माहिती नाही. पण नंतर त्यांनी खुलासा केला की आपण आपल्या आईशी बोललो तेव्हा आईने सांगितलं की हे पक्षासाठी तुला करायला पाहिजे, कदाचित तुझ्यासाठी मोदींच्या शहांच्या मनात काही वेगळी योजना असेल तर तू आज पक्षाच्या आदेशानुसार वागलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. आजसुद्धा त्यांना उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल सुप्रियाताई, संजय राऊत, उद्धव ठाकरे हिणवत असतात. मुद्दा तो नाही आहे मित्रांनो, मुद्दा पटकथेनुसार वागत असताना सुद्धा काही बाबतीत भाजपचे चाणक्य अमित शहा किंवा त्यांचे जे काय हायकमांड आहे भाजपचं ते किती कमालीची गोपनीयता पाळतात. घटना घडेपर्यंत आणि घटना जगाला दिसेपर्यंत त्याविषयी गोपनीयता किती पाळतात. मला काल परवा ती काही जनता न्यायालय वगैरे उद्धव ठाकरेंनी बनवलं होतं, त्यामध्ये कोणा एका वक्त्याने जो अकलेचे दिवे पाजळले की वेषांतर करून देवेंद्र फडणवीस कसे गुपचूप एकनाथ शिंदेना भेटायला जात होते आणि लोकांना सांगत होते ह्याच्याशी भाजपचा संबंध नाही, हा निर्लज्जपणा आहे, असं बोलणारे जे कोणी वक्ते होते ते किती राजकारणात मूर्ख आहे ते कळतं. राजकारण म्हणजेच कूटनीती असते, गोपनीयता असते. रोज सकाळी नऊ वाजता आठ वाजता पत्रकार परिषद घेऊन आम्ही येऊ करणार, आम्ही तेऊ करणार असं सांगतात, त्याला राजकारण म्हणत नाहीत. राजकारणात गोपनीयतेला महत्त्व असतं आणि म्हणूनच इथे कळतं की ज्या ज्या माणसाकडून ह्या सत्तांतराचा एक प्रमुख काय म्हणतात ते पात्र म्हणून अनेक कृती घडवून घेतल्या जात होत्या, त्याला सुद्धा आपण उपमुख्यमंत्री होणार आहोत याचा थांग पत्ता भाजपच्या हायकमांडने लागू दिला नव्हता. एकनाथ शिंदे हे हुशार असले, संयमी असले तरी एकदम मुख्यमंत्री पदाची जबाबदारी आली तर कदाचित सरकारचा तोल जाऊ शकतो. भाजप आणि शिवसेना यांचा समन्वय साधण्यासाठी एक मधला सेतू पाहिजे आणि तो सेतू देवेंद्र फडणवीस आहेत. पण जोपर्यंत पाळी येत नाही तोपर्यंत त्यांनासुद्धा मनधरणी करून समजावण्याची गरज नाही. कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडून आपण हे करून घेऊ शकतो हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती होतं. म्हणून याविषयी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा अखेरच्या क्षणापर्यंत गाफील ठेवलेलं होतं. ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते. इतकं सोपं नसतं, इतकं सोपं नसतं. आणि म्हणून पटकथा पटकथा मी पोस्टमार्टममध्ये का म्हणतोय की त्याच्या त्या पात्राला अनेकदा मोठे मोठे चित्रपट तुम्ही बघता, अमिताभ बच्चनला सुद्धा या चित्रपटात इंटरवल नंतर आपण काय करणार आहोत आणि आपल्या तोंडी कुठले डायलॉग असणार आहेत हे अमिताभला सुद्धा माहिती नसतं त्याच्या चित्रपटातलं. त्याला पटकथा म्हणतात. जी कथा उलगडत जाते तेव्हा ती पटकथेपेक्षा हळूहळू करत आपला आकार उकार चेहरा मोहरासुद्धा बदलत जाते. आणि इथे तर चित्रपट नाही आहे, वास्तवात घडणारा घटनाक्रम आहे. तो घटनाक्रम वेळोवेळी येणाऱ्या परिस्थितीनुसार बदलावा लागतो. कुठच्या तरी एका याची मला आठवत नाही, पण देवानंद आणि कुठेतरी बर्फाळ प्रदेशात चित्रपट हे करणार होते सिमला, तर आता तेवढ्या बर्फाळ प्रदेशात जातासुद्धा येत नाही आहे, तर करणार काय? तर त्या दिग्दर्शकाने अचानक एक चलाखी केली की ज्या गाडीतून ते जात आहेत त्या गाडीच्या जाण्याच्या रस्त्यावर उगाचच सिमला दोन किलोमीटर असा एक खोटा मैलाचा दगड लावला आणि शूटिंग सिमलाच्या बाहेरच केलं.
तर ती परिस्थिती ज्यावेळेला शूटिंग ठरलंय आणि बर्फ इतका पडतोय की शूटिंग काय तिथे जाणं अशक्य आहे, तर त्यामध्ये जो बदल केला तसा बदल करावा लागत असतो. आणि ही सगळी सत्तांतराचा घटनाक्रम पटकथा तुम्ही बघितलीत तर त्यात वेळोवेळी हे बदल केलेले तुम्हाला दिसतील. ते बदल समजून घेण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. तर तुम्हाला राजकारण कसं घडतं, राजकारणात धक्कातंत्र काय असतं ते तुमच्या लक्षात येईल. कदाचित एकनाथ शिंदेना सुद्धा याची कल्पना दिली असेल की उद्या देवेंद्र बरोबर तुम्हाला काम करायचंय, पण देवेंद्र उप उपमुख्यमंत्री होणार असं नाही, तर कदाचित जी काय समन्वयक समिती असेल त्याचे प्रमुख देवे देवेंद्र फडणवीस असतील याची कल्पना भाजपच्या हायकमांडने एकनाथ शिंदेना दिलेली असेल, पण उपमुख्यमंत्री हे त्यांना सुद्धा माहिती नसेल. असो, मला जी कळलेली माहिती अशी होती की आपल्याला देवेंद्र फडणवीसांना बाहेर ठेवून चालणार नाही, त्यांना मंत्रिमंडळात घ्यावंच लागेल असा अट्टाहास एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या हायकमांडकडे धरला होता, अशी मला नंतर मिळालेली माहिती आहे. खरी खोटी मला माहीत नाही, कारण मी ह्या गोष्टीचा दुजोरा घ्यायला कुठच्या नेत्याकडे आणि पक्षाकडे जात नाही. पण असो, मुद्दा असा की पटकथा कशी सरकत जाते मित्रा, पटकथा कशी सरकत जाते. आणि यामध्ये तात्काळ जे सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याचा उतावळेपणा उद्धव ठाकरेंनी केला, त्या गुंत्यातून त्यांना अजून बाहेर पडता येत नाही. सत्तांतर होऊन दीड वर्ष होऊन गेलेलं आहे. आणि मग जर तुम्हाला समोरच्या राजकारणाच्या बारकावे खाचा खोचा समजत नसतील तर तुम्ही अधिक गर्तेत खेचले जात असता आणि तसेच हे गर्तेत ओढले गेलेले आहेत. आणि म्हणून तेव्हा मी आता मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतोय, मी आता विधान परिषदेचा पण राजीनामा दिलो देतोय, मला यात काही नकोय, मला ती आमदारकी नकोय, असं म्हटलेल्या उद्धव ठाकरेंना लाचारीने अजूनसुद्धा ती आमदारकी टिकवावी लागते. ज्यांना मिळालेलं मुख्यमंत्रीपद टिकवता आलं नाही त्यांची अगतिकता किती आहे बघा, की ते एक आमदारकी सोडू शकत नाही आहेत. मला सत्तेचा मोह नाही म्हणायचं, अरे तुम्ही एक आमदारकी सोडवू शकत नाही, कारण विधानसभेतलं आमदारांचं संख्याबळ कमी होईल. इतके उद्धव ठाकरे या घटनाक्रमाने लाचार करून टाकले. मी तुम्हाला या मधल्या कुठच्या एपिसोडमध्ये सांगितलं की महाराष्ट्रात सत्तांतर घडवून आणणं, परत एकदा भाजपला सत्तेत आणणं असा या पटकथेचा कुठलाही हेतू नाही. या पटकथेचा माझ्या मते दोन उद्दिष्ट आहेत. एक उद्दिष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यासारखे प्रादेशिक पक्ष संपवले पाहिजेत, कारण हे महाराष्ट्राला राजकीय स्थैर्य देऊ शकत नाहीत, हे उचापती करत राहणार आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाला बसलेली जी खीळ आहे अशा प्रादेशिक पक्षांच्या कर्तृत्वहीन महत्त्वाकांक्षेमुळे त्याला जर संपवलं तरच महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल. आणि म्हणून ह्या दोघांचे जे पक्ष आहेत हे पक्ष संपवल्याशिवाय आणि त्या नेत्यांच्या मागची ताकद, पक्ष म्हणजे काय, शिवसेना संपवणं हे भाजपचं उद्दिष्ट नाही आहे, असूही शकत नाही, असूही शकत नाही. कुठलाही पक्ष, कुठलाही नेता किंवा विरोधी पक्ष संपवू शकत नाही जोपर्यंत त्या पक्षाचा नेता त्या पक्षाला रसातळाला घेऊन जात नाही तोपर्यंत तो पक्ष संपवू शकत नाही. नवा नेता त्या पक्षात येईल, तो त्या पक्षाला नवी उभारी देईल, संजीवनी देईल, त्या पक्षाचं पुनरुज्जीवन करेल. पण नाही तर शरद पवारांना पंतप्रधान व्हायचंय, पण महाराष्ट्रात सुद्धा स्वबळावर बहुमत निवडून आणता येत नाही अशी महत्त्वाकांक्षा त्या नेत्यासाठी, त्याच्या पक्षासाठी आणि त्याच्या राज्यासाठी सुद्धा अतिशय घातक असते. उद्धव ठाकरे यांचंही तेच आहे. आपल्या पक्षातर्फे शंभर आमदार निवडून आणण्याची क्षमता नाही, पण वडिलांना शब्द दिलाय म्हणून राजकारणाचा चुथडा करून टाकणारा नेता हा त्या राज्याला, त्या पक्षाला घातक असतो. म्हणूनच उद्धव ठाकरे आणि शरद पवार ही महाराष्ट्रातली एक राजकीय विकृत मानसिकता आहे, ती संपवली पाहिजे, हा या पटकथेचा मूळ हेतू आहे. शिवसेना आपल्या कर्तृत्वावर वाढली तर भाजप त्यांना रोखू शकत नाही. भाजपला आपला शिवसेनेला आणि बाळासाहेबांना राजकारणातून संपवायचे अनेक प्रयोग झाले, पण भाजप बा बाळासाहेबांकडे हिंमत होती, कर्तृत्व होतं, त्यामुळे ते आपल्या पक्षाला महाराष्ट्रव्यापी बनवू शकले. त्यांना जर शरद पवार संपवू शकले नसतील तर त्यांच्या शिवसेनेला भाजप पण संपवू शकत नाही. ते संपवण्यासाठीच उद्धव ठाकरे यांचा अवतार झालेला आहे. असो, सांगण्याचा हेतू असा की महाराष्ट्रातल्या राजकारणाचा चुथडा संपवणे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात विकासाला अडथळा झालेले उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना संपवायचं असेल तर त्यांना त्यांच्या पक्षपातळीवर दुबळं केलं पाहिजे, हा या सगळ्या पटकथेचा मूळ हेतू होता.
आणि म्हणूनच त्या दोन पक्षामध्ये फाटाफूट घडवून आणली गेली. वारंवार विचार उद्धव ठाकरे पण बोलते झाले की अरे शिंदेना फोडल्यानंतर तुमच्याकडे बहुमत आहे, एकशे साठ सत्तर आमदार आहेत, मग राष्ट्रवादी कशाला फोडली? तर राष्ट्रवादी फोडणं किंवा अजितदादांना सत्तेत आणणं हा त्यामागचा हेतू नाही आहे. शरद पवारांना आणि त्यांच्या उचापतखोर राजकारणाला दुबळं करून टाकणं, नामशेष करून टाकणं हा या पटकथेचा आणि या सगळ्या सत्तांतरामागचा मूळ हेतू आहे. आणि हेच गुजरातच्या बाबतीत नरेंद्र मोदी आणि अमित शहानी आधीच्या दहा बारा वर्षात केलं. शंकरसिंह वाघेला, काशीराम राणा किंवा सुरेश मेहता, केशुभाई पटेल यासारखे अनेक अहंकारी नेते गुजरातच्या भाजपला गांजून पांजून पिंजून संपवत होते. त्यांना गुंडाळून ठेवल्यानंतर गुजरात विकासाच्या मार्गावर गेला. केशुभाई पटेल हे सुद्धा गुजरातमधल्या शेतकऱ्यांचे शरद पवारांसारखेच नेते होते, लोकप्रिय होते, पण आपल्या अहंकारापायी त्यांनी स्वपक्षाचं नुकसान केलं, गुजरातचं नुकसान केलं. शंकरसिंग वाघेला त्यांचीच प्रतिकृती होती. या अशा नेत्यांना संपवल्यानंतर आजचा गुजरात विकासाच्या दिशेने आणि वाटेवर घोडदौड करताना आपल्याला दिसतो. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यासारखे नेते महाराष्ट्रासारख्या प्रगतीशील प्रगतिशील राज्याला घातक असतात आणि त्यामुळे त्यांचं नाम राजकारण जे आहे ते विघातक राजकारण आहे, ते संपवण्याला पर्याय नसतो. ते महाराष्ट्रातल्याच कुठल्या तरी नेत्याने संपवलं असतं तर अधिक बरं झालं असतं. मोदींनी आपल्या गुजरातमध्ये हे राजकारण संपवलं, त्यानंतर पंतप्रधान झाल्यापासून असे जे आपापल्या राज्यासाठी विघातक नेते आहेत आणि प्रादेशिक पक्ष काढून शिरजोर झालेले आहेत त्यांना नामशेष करण्याची मोहीम मोदी शहा राबवत आहेत. ते वरकरणी कोणाला भाजपची हुकुमशाही वाटेल, पण त्या त्या राज्यासाठी मोदी आणि शहा यांचं हे राजकारण प्रभावी ठरलेलं आहे. आज गेल्या पाच सात वर्षामध्ये उत्तर प्रदेशसारखं मागासलेलं राज्य ज्या पद्धतीत घोडदौड करत सुटलं आहे ते बघा, मग कळेल की ही पटकथा महाराष्ट्राच्या भल्यासाठी होती. पुढच्या नवव्या भागामध्ये आपण पुढल्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.